नगरपालिका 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 pusad नाव घ्याव तेवढं कमी आणि त्यांच्या मार्फत झालेले pusad शहरातील जे रस्त्याचे काम हे तेवढेच मोठ्या वादाच्या भोवऱ्यात सध्या अडकलेले आहे. जागोजागी जे रस्ते अगदी सहा ते सात महिन्यांपूर्वी pusad शहरातील नगरपालिका pusad यांच्या मार्फत बांधण्यात आले, त्या रस्त्याची अवस्था अक्षरशः खिळखिळी झालेली आहे. रस्त्यांनी आपला दम तोडलेला आहे आणि ती सत्य परिस्थिती अक्षरशः pusadkar अनुभवत आहे. नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. नगरपालिका pusad मार्फत बांधण्यात आलेले रस्ते आणि त्या रस्त्यांची शृंखला आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांसमोर मांडण्याचा एक प्रयत्न करत आहे. यापूर्वी आपण जे स्वर्गवासी वसंतरावजी नाईक चौक ते मोखरे चौक पर्यंतचा जो रस्ता आहे कशा प्रकारे बनवला आणि कोणी बनवला त्याबद्दल थोडक्यात माहिती दिली. त्यामध्ये आपण असंही म्हटलं होतं की डॉक्युमेंटली आपण यावर उजाळा टाकण्याचा प्रयत्न करणार. आता हा जो कॉन्ट्रॅक्ट होता महात्मा फुले चौक, त्यानंतर स्वर्गवासी वसंतरावजी नाईक चौक, त्यानंतर मुखरे चौक, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथपर्यंतचा हा डांबरीकरणाचा रोड होता. हा रोड एक कोटी चौवेचाळीस लाख त्रेचाळीस हजार पाचशे रुपये ही एक किंमत जे अग्रीमेंट वर आहे आणि तेवढ्या किमतीचा हा रोड सुमारे सहा महिन्यापूर्वी बनवलेला हा रोड गजानन कन्स्ट्रक्शन कंपनी pusad. जर तुम्हाला नाव माहित असेल तर नाव नक्कीच कमेंट बॉक्स मध्ये नोंदवा. यापूर्वीच्या भागामध्ये कमेंट बॉक्स मध्ये नाव आलेलं आहे, ते मी पिन केलेलं आहे. त्यामार्फत नुकताच सहा महिन्यापूर्वी जे रोड बनला, ज्याप्रमाणे मी किंमत सांगितली एक कोटी चौवेचाळीस लाख त्रेचाळीस हजार पाचशे रुपये, एवढ्या मोठ्या किमतीचा हा रोड, त्याची स्थिती आपण अक्षरशः बघत आहे कशा प्रकारे रस्त्याची अवस्था झालेली आहे. जे रस्त्याची चुरी आहे ती चुरी अक्षरशः निघालेली आहे. जेव्हा कार्तिकेयन एस जे एसडीओ pusadला राहिलेले होते त्यांनी जे विभाग अभियंता गिरीश दुबेवार, त्याचप्रमाणे ज्यांच्या मार्गदर्शनाखाली काम झालं, pusadचे लाडके एकमात्र जावई नाझीम ठेकेदार यांना झापले होते तेच याच रस्त्यावर आणि याच रस्त्याकरिता. त्याचाही व्हिडिओ आपल्या जवळ आहे. त्यामध्ये हे काम बोगस पद्धतीचे झाले असं त्यांचं म्हणणं होतं आणि कुठेतरी ते सत्यही होतं, परंतु दुर्दैवाने राजकीय दबाव आणून त्यांचा तडकाफडकी बदली करण्यात आली, हे तेवढंच सत्य. आता हा जो रोड आहे दोन्ही बाजूने सारख्याच परिस्थितीमध्ये आहे. सुमारे एक हप्त्यापासून सर्व पुसदकरांना ह्या रस्त्याच्या माध्यमातून धुळीचा, मातीचा, दगडांचा, चुरीचा त्रास सहन करावा लागत आहे. कित्येक जणांचे याच रस्त्यावर अपघात झाले. एवढं होऊन सुद्धा जे सद्यस्थितीत प्रशासक तथा मुख्याधिकारी अभिजित वायकोस हे गप्प का, असा सवाल सध्या pusadkar करत आहे. ज्याप्रमाणे pusadमध्ये चर्चा आहे की पंचवीस लाख रुपये भरून यवतमाळच्या एका व्यक्तीला हाताशी धरून पुसदला ट्रान्सफर करून घेतलं आणि जेव्हापासून ते आले pusad शहरात अशा प्रकारचे काम मोठ्या प्रमाणावर घडत आहे, परंतु त्यांच्यावर कोणत्याही अधिकाऱ्यांचा वचक राहिलेला नाही. ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे. यात महत्वाचे म्हणजे हे जेवढाही भोंगळ कारभार आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मी माननीय जिल्हाधिकारी पंकज आशिया साहेब यांनाही या रस्त्याबाबत सांगितलं होतं. जेव्हा आढावा बैठक pusadमध्ये संपन्न झाली, दोन महिन्यात नगरपालिकेचे रस्ते फुटतात, तीन महिन्यात पीडब्ल्यूडी मार्फत बनवलेले रस्ते फुटतात, नेमका प्रकार काय, यावर कारवाई का होत नाही? तेव्हा पंकज आशिया साहेब यांनी कारवाई करतो असं सांगितलं होतं, परंतु जी कारवाईची मागणी आहे किंवा जी कारवाई व्हायला पाहिजे ती अजूनही प्रलंबित आहे. आणखी समोर येऊन जा, हा जो रोड आहे जवळपास एक ते दोन किलोमीटरचा रस्ता आहे. हा रस्ता पूर्णतः अशाच प्रकारच्या चुरीने भरलेला आहे. तुम्ही बघू शकता जे वाहन आहे, वाहनधारकांना कशा प्रकारे त्रास सहन करावा लागत आहे. हे जे मोठमोठे वाहन आहे त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर धूळ उडत आहे आणि या धुळीचा सामना टू व्हीलर रहदारी करणारे, सायकलवर प्रवास करणारे जे सामान्य व्यक्ती आहे यांना सहन करावा लागत आहे. आणि तरीही मुख्याधिकारी अभिजित वायकोस हे गप्पच आहे. आता त्यांना जे त्यांची टक्केवारी मिळायची ती तर भेटली, म्हणूनच कुठेतरी ते शांत आहे, गप्प आहे, चूप आहे. परंतु अशा प्रकारचे जे काम सद्यस्थितीत pusad शहरात उघडकीस आलेले आहे, जे एकमात्र जावई त्यांच्याचकडे ठेका देणं आणि त्यांच्याच मार्फत अशा प्रकारचे निकृष्ट दर्जाचे काम करवून घेणं आणि त्यांना पूर्ण बिलही देणं, एक कोटी चौवेचाळीस लाख त्रेचाळीस हजार पाचशे रुपयाचा जे हा रोड आहे त्या लायकीचा तरी हा रोड आहे का? अशा कन्स्ट्रक्शनवर, गजानन कन्स्ट्रक्शनवर तात्काळ ब्लॅकलिस्ट मध्ये टाकण्याची कारवाई ही करण्यात आलीच पाहिजे. परंतु होते काय, कन्स्ट्रक्शन वाले येतात, पैसे खाऊ घालतात आणि काम हे करून घेतात, परंतु सामना करावा लागतो सर्वसामान्य अशा pusadकरांना. अशाच रस्त्यांमुळे कुठेतरी अपघात हे वाढताना आपणास दिसत आहे. मुख्याधिकारी अभिजित वायकोस, तात्काळ जागे व्हा. तुम्ही ज्या कुंभकर्णी झोपेमध्ये अडकलेले आहे, झोपलेले आहे, तुमच्या डोळ्यावर जे पैशांचा पडदा झाकलेला आहे तो बाजूला सारून थोडं पुसदकरांकडे सुद्धा बघा. त्यांची परिस्थिती, त्यांची ऍक्च्युअल सिच्युएशन कशी आहे, त्यांना कोणकोणत्या समस्यांना सामोरे जावं लागते. तुमच्या घरासमोरचे रस्ते तर बनवायला तुम्हाला वेळ आहे, थोडासा का खड्डा पडला की तुम्हाला ते भरायची आठवण येते, परंतु पुसदच्या इतर रस्त्यांचं काय, त्याच्या अवस्थेचं काय, त्याकडे कोण बघणार? मी नेहमी जे राहून गेलेले तत्कालीन एस डी ओ कार्तिकेयन एस यांचं नाव अतिशय आदराने घेण्याचा प्रयत्न करतो. तो व्यक्ती होताच तसा त्या पदाकरिता. कार्तिकेयन एस साहेब पुसदला जेव्हा होते त्यांच्या कार्यकाळात जे काम झाले अद्यापर्यंत मी बघितले नाही. आणि तसा व्यक्ती सहसाच पुसदला येतो आणि पुसदच्या राजकारणाला ते न पटल्यामुळे कुठेतरी लोकप्रतिनिधी असो, अधिकारी असो, कर्मचारी असो किंवा जे चिल्लर जावई म्हणून घेणारे चिल्लर ठेकेदार असो, यांना कुठेतरी खायला भेटत नसल्यामुळे त्या वरिष्ठ आणि पदाकरिता योग्य अशा आणि पुसदमध्ये काम करून घेणाऱ्या अधिकाऱ्याची तडकाफडकी बदली केल्या जाते आणि त्याच्याच दुसऱ्या दिवशी अधिकाऱ्याची बदली झाली आणि दुसऱ्या दिवशी पुसदचे कामही चालू होते. या गोष्टीकडे सर्व पुसदकरांनी लक्ष दिलेच पाहिजे. मेन उद्देश पुसदचे रस्ते, पुसदचा विकास झाला पाहिजे, हाच आपल्या चॅनलचा मेन मोटो आहे. आणि pusadkar म्हणून तुम्ही सुद्धा यामध्ये समाविष्ट व्हाल हीच अपेक्षा आहे. गजानन कन्स्ट्रक्शन कंपनी जी आहे त्यांच्या मालकाचं नाव नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवाल अशी अपेक्षा करतो. मुख्य अधिकारी आता तरी मुख्य अधिकारी झोपलेले मुख्य अधिकारी, आळशी मुख्य अधिकारी, मुख्य अधिकारी बद्दल तुम्ही तुमचं नाव सुचवा आणि त्यांनी लवकरात लवकर जागी होऊन या रस्त्याच्या बाबतीत आणि पुसदच्या इतरही भ्रष्टाचारयुक्त रस्त्याच्या बाबतीत सकारात्मक कठोर पाऊल उचलायला पाहिजे. आता बघू त्यांच्या मार्फत काय उपाययोजना केली जाते, केली जाते की शांत बसते. बघत रहा the times of Pusad. Cameraman भैया मनोहर सह मी ऋषिकेश जोगदंडे. धन्यवाद.